आताच्या घडीची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, मोठी बातमी या क्षणाची. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठी घटना घडलेली आहे. थेट आम्ही दृश्य दाखवतोय. तुळजापूर तालुक्यातील कावलधारा या ठिकाणी पाच गाड्याचे मोठे नुकसान करण्यात आलेले आहे. या गाड्याची तोडफोड करून लूटमार करण्यात आलेली आहे. मोठी बातमी या क्षणाची. गाडीतील प्रवाशाचे लॅपटॉप, मोबाईल आणि पैसे व इतर दागिनेसुद्धा लुटल्याची घटना घडलेली आहे. मोठी बातमी या क्षणाची. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील कावलधारा परिसरामध्ये ही घटना घडलेली आहे. तुळजापूर तालुक्यातील कावलधारा या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, ही घटना पहाटे चार वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. पाच ते सहा चोरट्यांनी गाडीतील प्रवाशाची लूटमार केलेली आहे. मोठी बातमी या क्षणाची. उस्मानाबाद जिल्ह्यातील सर्वात मोठी आम्ही बातमी थेट दाखवतोय टुडे समाचारच्या प्रेक्षकासाठी खास. थेट कावलधारा परिसरामध्ये गाड्याच्या समोर काहीतरी टाकून गाड्याचे टायरसुद्धा फोडण्यात आलेले आहेत. दोन गाड्याचे टायर फुटलेले आहेत. मोठी घटना. काही महिलांनासुद्धा मारहाण करण्यात आलेली आहे. या घटनेमध्ये गाड्याचे टायर फोडून प्रवाशाची लूटमार करण्यात आलेली आहे. पैसे, सोन्याचे दागिने, लॅपटॉपसह मोबाईलसुद्धा चोरट्यांनी लंपास केलेला आहे. मोठी घटना घडलेली आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील कावलधारा या ठिकाणी पहाटे चार वाजण्याच्या सुमारामध्ये ही घटना घडलेली आहे. दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजण्याच्या सुमारामध्ये ही मोठी घटना घडलेली आहे. कावलधारा परिसरामध्ये गाड्या अडवून गाड्याचे टायरसुद्धा फोडण्यात आलेले आहेत. थेट दृश्य टुडे समाचारच्या प्रेक्षकासाठी आम्ही थेट दाखवत आहेत. मोठी घटना तुळजापूर तालुक्यातील कावलधारा या ठिकाणी घडलेली आहे. पोलीस हे घटनास्थळी पोहोचलेले आहेत. याच घटनेमध्ये एक कार चालक तिकडून सोलापूरकडून धाराशिवकडे येत असताना त्यांचीसुद्धा गाडी अडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचा आम्ही फोन नंबर घेतलेला आहे आणि त्यांना फोनवर संवादसुद्धा साधलेला आहे. आम्ही तुम्हाला थेट त्यांचं कॉल रेकॉर्डिंग ऐकवत आहोत. पाहूया आपण नेमकं काय घटना घडली होती आणि या घटनेमध्ये किती गाड्या फोडलेल्या आहेत. वास्तव दृश्य पाहिलेले जे ड्रायव्हर आहेत त्या ड्रायव्हरला आम्ही थेट फोन केलेला आहे. त्यांचं फोनचं रेकॉर्डिंग आम्ही तुम्हाला ऐकवणार आहोत. त्यापूर्वी आम्ही तुम्हाला सांगतो, उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स चार कोटी व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय बघायला मिळेल. सोलापूरकडून तुळजापूरकडे येत असताना एका ड्रायव्हरनं ही घटना पाहिलेली आहे. आम्ही तुम्हाला त्याचं थेट कॉल रेकॉर्डिंग ऐकवत आहोत. पाहूया आपण नेमकं काय घटना घडलेली आहे.
हा हा गौस कुरेशी आहे.
हॅलो, कोण बोलतंय? अच्छा अच्छा, ते आज पहाटे चार वाजता ती घटना घडली तुळजापूर रोडला त्या कावलदरामध्ये. तुमची गाडी पण होती अशी माहिती मिळाली मला.
हा,
मग तुम्ही
माझी गाडी. हा, माझी पण गाडी होती तिच्यात.
बरं, काय घटना घडली ती? तुम्ही कुठं गेलते?
मी सोलापूरवरनं धाराशिवला येत होतो.
बरं, किती वाजता?
कुच कमी बघा की चार वाजले होते, चारला पाच कमी काय तर होत.
बरं, हां. का काय कोणती गाडी होती तुमच्याकडं?
इर्टिगा गाडी होती.
बरं, हां. मग काय झालं पुढं?
ही गाडी चालवत होतो मी.
हां
ही डिवायडरच्या मधून, झाडाच्या मधून आहे ना, दगड टाकले. मोठा दगड टाकलं होतं.
हां, कुठं कुठं टाकलं होतं?
गाडीच्या टायरापाशी, राईट साईडच्या ड्रायव्हर साईडच्या टायरापाशी.
बरं, कुठं घटना पण कोण्या ठिकाणी?
ही कालवडी कुठला गाव आहे की तुळजापूरच्या पुढं, घाट पुढं आल्यावर.
ते कावलदारा परिसरामध्ये का?
हा हा, कावलदारा परिसरात.
बरं, हां. मग काय झालं पुढं?
तर मग मी घातलं तर ती मी ताणवत असं ताणलं गाडी.
हं
मग दोन माणसं दिसले मला. म, ना- तोंडाला हे लावलं होतं नकाब.
हं. बरं.
हा.
हं हं हं. मग
मग मी एक चार किलोमीटर पुढं आलं हे आश्रमपाशी.
हं
तिकडं मला एक गाडी भेटली.
हं हं.
ती भेटली तर त्याची दोन्ही टायर फुटले होते.
कुठं? आश्रमशाळेपाशी?
हा.
हां
स- स- समोरचा एक फुटलं होतं, पाठीमागचा एक फुटलं होतं.
हां. हं हं.
त्याच्यामध्ये पण फॅमिली होती आणखीन. मग ती झाल्यानंतर आम्ही काय केलं की दहा ते तीस रोडवरची कॉल गाडी असते नाही का,
हां हां.
त्यां ती होती, ती टोचन करून पुढं आणलं जरा पेट्रोल पंपाशी.
हं
तिकडे आल्यावर बघितलं की X V five hundred
हं
टॉप मॉडेल गाडी होती. त्याच्यात पण एक माणूस होता एकटा.
हं.
त्याला त्याच्यात तर एक समोरचा टायर फुटलाय आणि हे केलं होतं, त्याला मारलं होतं, डोक्यात रक्त येत होतं तुझ्या.
हां हां हां.
त्याच्याकडनं आयफोन, लॅपटॉप, एक पंधरा का दहा हजार रुपये घेतलंय
हं
आणि कपड्याचा बॅग घेऊन गेलो त्याचं.
हं हं हं.
हा.
किती गाड्या फुटल्या तिथं?
तीन गाड्या फुटल्या. एक इर्टिका तुळजापूरला जात असताना फोडली. फॅमिलीची सोनं बिनं सगळं काढून घेतलं मारून.
बापरे, महिलांचे पण?
हा, महिलांची पण.
हं हं हं.
हा, मी एकशे बाराला कॉल केलं होतं कंट्रोलला.
कोणी केलता?
मी केलं होतं. मग ते किती गाड्या फुटल्या ना ती सगळेजण केले होते.
बर.
हा.
मग टोटल किती गाड्या फुटल्या तिथं त्या ठिकाणी?
तीन गाड्या फुटल्या, दोन गाड्या वाचल्या त्याच्यात.
अच्छा, मग तीन गाड्याचं काय नुकसान केलंय?
तीन गाड्याचे ती दो एक गाडीचे दोन टायर गेले, एक गाडीचे एक सिंगल टायर गेले समोरचं, आणखीन एक गाडीचा सिंगल टायर इंजिन फुटलंय त्याचं.
बरं, ही घटना हं, हं.
आणि माझ्या माझ्या गाडीचं चेंबर फुटलंय.
बर, तुमच्या गाडीचं पण नुकसान झालंय?
हा हा, असं वरनं जर बघायला तर काय झालं ना, खालनं म्हणलं तर गिअरबॉक्सचं चेंबर फुटलंय.
बरं बरं, ही घटना अं, किती लोकांनी केलेली काय तसं?
अहो, माझ्या समोर तर दोन जण दिसले मला तर.
हां. बरं, आता बाकीच्या लोकांनी काय सांगितलं?
ही पहिली जो पहिली एक्सयूव्ही होती फाय हंड्रेड टॉप मॉडेल, त्याला सात जण मिळून मारले.
हां. त्या माणसानं सांगितलं का?
हा हा.
कुठला माणूस होता ती काय?
ती माणूस लातूर साईडचा होता.
बर बर बर. मग तिथं पोलीस पोहोचले का तो काय त्यावेळेत?
हा. पोलीस लय उशीर आले म्हणले तर मग पण अर्ध्या तासानं आलं.
बर.
हा.
हम्म हम्म हम्म. मग ही घटना घडली त्यावेळेस काय कुणी तिथं थांबलेले लोक वगैरे दुसरे काय प्रवासी वगैरे कुणी?
कोण पण कोण नव्हते. तर आम्ही पुढा येऊन थांबल्यावर आहे ना, दोन तीन गाड्या कमीत कमी एकशे साठ दीडशे स्पीडनं पळाल्या.
हम्म हम्म हम्म. हम्म. कसल्या गाड्या होत्या?
अ, भारी गाड्या होते फॅमिलीची, तर त्यांना पण घातलं असेल ती, त्याच्यामुळं ती ताणत गाड्या पळून गेले ती.
हां हां हां. हम्म हम्म. रस्त्यावर मोटरसायकल वगैरे काय उभा होते का कुठले काय असे?
काय पण नव्हते, काय काय पण नव्हतं.
अच्छा. हम्म हम्म हम्म.
हा.
तुमचं काय नाव म्हणले पूर्ण?
गौस जिलानी कुरेशी.
अच्छा अच्छा. तुम्ही कशा तुम्ही कुठं सोलापूरला गेलते ना?
नाही, मी उस्मानाबाद उस्मानाबाद वरन येत होतो.
कुठं चालले होते तुम्ही?
मी सोलापूर नाही, सोलापूरवरनं उस्मानाबादला येत होतो.
बर बर, ठीक आहे, ठीक.
हा.
ओके, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. ओके ओके.
धन्यवाद.